जर कोणी कोबी आणि पालक खात नसेल तर त्यांच्यासाठी ही खास रेसिपी आज आपण केलेली आहे. चला तर मग आपण ही रेसिपी कशी केली आहे ते बघूया.
सगळ्यात आधी मी इथे कोबी किसून घेते. आपण कोबी मिक्सरमध्ये बारीक करून घेतला तरीही चालेल. पाव कोबी घ्यायचा आहे. त्यानंतर 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत. पालक आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आता इथे मी 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे सर्व साहित्य आपण आता या पिठामध्ये घालणार आहोत. थोडंसं मीठ, तीळ आणि आपण कलोंजी घालणार आहोत इथे. हे नसेल तर स्किप केलं तरीही चालेल. त्यानंतर ओवा, जिरे, धणेपूड घालते मी इथे. त्यानंतर लाल तिखट आणि हळद. सुरुवातीला हे कोरड्या पिठामध्येच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि लागेल असं पाणी घालून कणिक मळून घ्यायचे. रोज आपण जशी कणिक मळतो तशीच आपण ही मऊसूत मळून घेणार आहोत. इथं आपण 3 घडीची पोळी कसं करतो त्यानुसारच मी इथं Paratha लाटलेला आहे. त्याऐवजी बिना घडीचा Paratha लाटला तरीही चालेल. जर कुठल्या भाज्या खायला आवडत नसतील तर नक्की अशा प्रकारे वेगळा Paratha करून बघा. बिना स्टफिंगचा आहे पण खूप छान आणि मऊसूत असा होतो, त्यामुळे नक्की करून बघा. आणि दोन्ही बाजूनी आता आपण हे व्यवस्थित भाजून घेऊयात. कोशिंबीर, दही, लोणचं किंवा सॉस यासोबत आपण हे सर्व करू शकतो. तर इथं आपण कोबीऐवजी किंवा कोबीसोबतच भोपळा किंवा दोडका कुठलीही भाजी आपण बारीक किसून वापरू शकतो. आणि तुम्हाला चीज आवडत असेल तर नक्की कणिक मळताना यामध्ये चीज देखील घाला.
तर मग आता माझी कन्या काय फीडबॅक देते ते बघूयात. कसं झालं ओजस्वी? आवडलं तुला? तर रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा आणि लाईक, कॉमेंट, शेअर करायला विसरू नका. आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.